आता सुंदर गाडी पळाली बब्या आणि रुद्राची, त्याबद्दल सुंदर गाडी सेमीला पास गेली अच्युतनं. त्याबद्दल तेजा ग्रुप गिरवी याच्याकडून अच्युत ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200 बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी समृद्धी मकरंद ट्रेडर्स पुसेगाव ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. 16-18.